नमस्कार शेतकरी बंधू नो कृषी पुरव या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती अमरावती आलेली सत्तर क्विंटलची दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव आवकालेली सहा हजार नऊशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे समुद्रपूर आवकाली दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि दर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे पार्शिवनी जाता आहे यच आर मध्यम स्टेपल आवकाल सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची किमानदर भेटले आहे सहा हजार सातशे चाळीस रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे सत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल अवकाली दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाम जात आहे लोकल अवकाली एकशे तीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे ऐंशी रुपये दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि दर भेटले आहे सहा हजार नऊशे वीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल अवकाली एक हजार पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये कमाल सा दर भेटले सहा हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारण अंद्र भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवकाली दोन हजार आठशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारणध्र भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाधा समिती आहे वरोरा जाता आहे लोकल आवकाली तीन हजार सातशे सहा क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल आवकाली एक हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे नेरपोर्चं पण जात आहे लोकल आवकाली छत्तीस क्विंटलची किमान दर भेटले आहे पाच हजार आठशे रुपये कमाल दर भेटले पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले पाच हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल अवकालेली आहे अठरा क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकालेली दोन हजार तीनशे दहा क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार नऊशे दहा रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकाली तेरा हजार पाचशे क्विंटलची दर भेटले सहा हजार रुपये दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली तीन हजार शंभर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण भेटले सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे फुलंबरी जात आहे मध्यम स्टेपल आलेली एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद